Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे एकवीस पैकी वीस जागा जिंकत दणदणीत विजय संपादन केला. या निवडणुकीत शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वात बळीराजा पॅनलचे उमेदवारही रिंगणात होते. मात्र शरद पवार यांच्या पॅनलचा एकही उमेदवार विजय मिळवू शकला नाही. त्यामुळे अजित पवार यांनी काकांवर पुन्हा एकदा सरसे साधल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. परंतु महाराष्ट्राचे राजकारण कोळून प्यायलेल्या आणि दीर्घकालीन राजकीय आखाडे रचण्यात वाघबगर असलेल्या शरद पवार यांनी या पराभवातूनही वेगळेच राजकीय गणित साधल्याची चर्चा आहे. शरद पवार आणि अजित पवार यांनी एकमेकांविरुद्ध पॅनल्स रिंगणात उतरवली असली तरी त्यामुळे विरोधकांच्या मतांमध्ये फूट पडून सरते शेवटी पवार कुटुंबियांचा फायदा झाल्याचे मत राजकीय जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत फक्त एका जागेवर सहकारी पॅनलचा एकमेव उमेदवार चंद्रराव तावरे यांच्या रूपाने निवडून आला. अवघ्या दोन दिवसांपूर्वी राज्य मंत्रिमंडळाने बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाला मंजुरी दिली होती. यामुळे या महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग येईल असे वाटत असतानाच एक खळबळजनक अहवाल समोर आला आहे. शक्तीपीठ महामार्ग उभारण्यासाठी जो पैसा लागणार आहे त्यामुळे राज्य सरकारच्या डोक्यावरील कर्जाचा बोजा प्रचंड वाढेल, वित्त विभागाच्या अहवालात म्हटले आहे. अर्थमंत्री अजित पवार यांच्या अखत्यारीत येणाऱ्या वित्त विभागाच्या शक्तीपीठ महामार्गासंदर्भातील हा अहवाल आणि त्यांचे टायमिंग सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. कोल्हापूरमधील कागल पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याच्या सूचनेनुसार अतिरिक्त सहकारी वकील आशिष सातपुते यांची उच्च न्यायालयाने माहिती दिली की या प्रकरणात सी सारांश अहवाल कोल्हापूरच्या कागल येथील दंडाधिकारी न्यायालयात दाखल करण्यात आलाय. न्यायालयाने त्यांचे म्हणणे रेकॉर्डवर घेतले आणि एफ आय आर ला आव्हान देणारी मुश्रीफ यांची याचिका निकाली काढली. तपास यंत्रणेने कोणताही पुरावा नसल्याचे आणि खटला खरा किंवा खोटा नसल्याचे निष्कर्ष दाखल केला जातो. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ जुलै दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्री होते आणि ते सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारमध्येही त्याच खात्यावर कॅबिनेट मंत्री आहेत.
संपूर्ण राज्याचे आणि सहकार क्षेत्राचे लक्ष लागून राहिलेल्या आणि बहुचर्चित अशा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल बुधवारी जाहीर झाला. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील नीलकंठेश्वर पॅनलचे दणदणीत विजय संपादन केला. नीलकंठेश्वर पॅनलचे एकवीस पैकी वीस जागा जिंकत शरद पवार यांचे बळीराजा पॅनल आणि चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांच्या पॅनलचा सुपडा साफ केला. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असल्याने त्यांच्या दिमतीला प्रचंड मोठी योजना होती. अजित पवार यांनी प्रचारादरम्यान कारखान्याला पाचशे कोटी रुपयांचे आर्थिक पॅकेज देण्याची घोषणा केली होती. त्यामुळे अजित पवार ही निवडणूक सहजपणे म्हणजे एकवीस झिरो अशी जिंकून विरोधकांना व्हाईट वॉश देतील असा अंदाज होता. मात्र या निवडणुकीतील सर्वात बुजुर्ग उमेदवार चंद्रराव तावरे यांना अजित पवारांचे हे स्वप्न पूर्ण होऊ दिले नाही. अजित पवारांच्या अजस्र यंत्रणेपुढे शदूड ठोकत चंद्रराव तावरे यांनी दिमाखात विजय मिळवला. चंद्रराव तावरे हे सांगवी गटातून विजयी झाले, त्यामुळे सहकार पॅनलला एकमेव जागेवर विजय मिळाला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी काही दिवसांपूर्वी राजकीय संन्यासाचे संकेत दिले होते. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतं, असे त्यांनी म्हटले होते. तर महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली होती. आता भास्कर जाधव यांच्या व्हॉट्सअप स्टेटसने खळबळ उडवली आहे. दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते, दिवा विझल्यावर टाकलेल्या तेलाला काही अर्थ राहत नाही, असे सूचक स्टेटस त्यांनी ठेवले आहे. नाराजीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधवांनी असे संकेतपूर्व स्टेटस ठेवल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना चांगलेच उधाण आले आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी आपली प्रतिक्रिया दिली. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. पुण्यातील सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याच्या दाट लोकवस्तीच्या खानापूर येथे सराईत गुंडांनी हातात दोन गावठी पिस्तूल आणि कोयते घेऊन हैदोस घातला. रिक्षा, कार, टेम्पो, मोटरसायकल आदी चौदा पंधरा वाहनांची तोडफोड केली. प्रसाद महादेव जावळकर यांच्या घरात शिरून आई भारती जावळकर आणि प्रसाद यांच्या डोक्यावर पिस्तूल धरले आणि त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. तसेच घरातील टीव्ही आणि इतर मालमत्तेचे नुकसान केले. हा प्रकार रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडला.
श्रावणात चिकन, मांस, अंडी अनेकांसाठी वर्ज्य असते, त्यामुळे अनेक जण श्रावण पूर्वीच त्यावर तुटून पडतात. एक महिना श्रावण पाळावा लागत असल्याने अनेक जण ऐन आषाढातच चंगळ करतात. पण अंडी प्रेमीची चिंता वाढली आहे, कारण अचानक अंड्यांचे भाव वधारले आहेत. उन्हाळ्यात धाराशिव, लातूरसह काही जिल्ह्यात कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने अनेक कोंबड्यांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली. एकीकडे मागणी जास्त आणि उत्पादनावर परिणाम, भाव वधारला आहे. आषाढातच अंड्यांसाठी ग्राहकांच्या खिशावर बोजा पडलाय. बारा नग अंडींसाठी आता जादा पैसे मोजावे लागत आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी आमच्या सव्वीस माया भगिनींचं कुंकू पुसलं, ते सुद्धा मोदींमुळेच पुसलं. हे सुद्धा या महाशयांनी सांगितलं असतं तर या सत्याला खरोखर एक किनार मिळाली असती, अशी घणाघाती टीका राऊतांनी केली आहे. पुलवामामध्ये चाळीस जवानांची हत्या झाली, ते सुद्धा मोदींमुळे, आणि ट्रम्प यांच्यामुळे भारताला युद्धामधून माघार घ्यावी लागली, तेही नरेंद्र मोदींमुळेच झालं. मुंबई सारख्या शहरातील मोक्याच्या ठिकाणी असलेले भूखंड हे मराठी माणसांच्या हातातून काढून अदानींना दिले जातात, तेही मोदींमुळेच, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मेक्सिकोमधील इरापुआटो शहरात बुधवारी रात्री झालेल्या एका समारंभादरम्यान अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या अंदाधुंद गोळीबारात बारा जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. या घटनेत जखमी झालेल्या वीस जणांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असल्याची माहिती हिंसाचारग्रस्त ग्वानहुआटो राज्यातील अटर्नी जनरल कार्यालयाने दिली आहे. मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधील अनेक कॉर्पोरेट कंपन्यांची कार्यालय आहेत. या परिसरात अमेरिकन कंपनीने जे पी मॉर्गनने केलेला करार चर्चेत आलाय. या जागेवर जपानची कंपनी सुमितोमोने तयार केलेल्या एका बिल्डिंगमध्ये एक पॉईंट सोळा लाख वर्ग फूट जागा दहा वर्षांसाठी अमेरिकन कंपनीने भाड्याने घेतली आहे. या डीलमध्ये भारत, जपान आणि अमेरिका असे तीन देश जोडले गेले, कारण जमीन भारताची, बिल्डिंग जपानची आणि भाड्याने घेतले अमेरिकन कंपनीने. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.